तेहतीस वर्षांपूर्वी जेव्हा शिवसेना पहिल्यांदा फुटली होती. शिवसेना आणि हिवाळी अधिवेशन यांचं नातं तसं जुनंच आहे बरं का, कारण शिवसेना पहिल्यांदा फुटली ती हिवाळी अधिवेशनादरम्यान. असाच एक किस्सा मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचं निमित्त आहे कारण परवा म्हणजेच रविवारी अर्थात पंधरा तारखेला जो काही शपथविधी होणार आहे तो शपथविधी मंत्रिमंडळाचा विस्तार म्हणून नागपुरात होतोय आणि या नागपुरातच जे हिवाळी अधिवेशन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये घडलं होतं तेव्हा शिवसेना पहिल्यांदा फुटली. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. खरं तर परवा मंत्रिमंडळाचा विस्तार आहे आणि म्हणजे उद्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे आणि या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये कोण मंत्री होणार, कुणाला डच्चू मिळणार, कुणाला लॉटरी लागणार हा विषय नंतरचा आहे. अर्थात टॉप न्यूज मराठीवर तुम्ही संध्याकाळी या विषयीचे एक विशेष लाईव्ह पाहणार आहात, त्यामध्ये ही चर्चा होईलच. पण पहिल्यांदाच मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूरमध्ये होतोय का, तर असं नाही. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये नागपुरातल्या हिवाळी अधिवेशनामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार किंवा त्या ठिकाणी काही मंत्र्यांनी शपथ घेतली होती. यामध्ये अग्रक्रमानं जर नाव कुणाचं घ्यायचं म्हटलं तर ते Chhagan Bhujbal, जे त्यावेळी शिवसेनेत होते, काँग्रेसमध्ये गेल्यानंतर शपथ घेतली आणि आता राष्ट्रवादीत होते आणि आता अजितदादांच्या राष्ट्रवादीत. म्हणजे हा अर्थात छगन भुजबळांचा प्रवास आहे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते आता दोन हजार चोवीस पर्यंतचा. मूळचे शिवसैनिक, नंतर काँग्रेस, नंतर एकसंध असलेली राष्ट्रवादी शरद पवारांची आणि आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये. बघा, म्हणजे त्यावेळी पण त्यांनी जी शपथ घेतली होती ती कॅबिनेट मंत्री म्हणजे महसूल मंत्री म्हणून शपथ घेतली होती एकोणीसशे एक्क्याण्णव ला. नंतर ते काँग्रेसवासी झाले अर्थात, नंतर ते उपमुख्यमंत्री म्हणून एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी शरद पवारांना उपमुख्यमंत्री केलं, कारण की ते राष्ट्रवादी जी शरद पवारांनी स्थापना केली होती ज्या पक्षाची त्या पक्षासोबत गेले. नंतर ते अजितदादांसोबत आत्ता अगदी दोन हजार तेवीस ला म्हणजे मागच्या मंत्रिमंडळात जर पाहिलं तर ते अन्न व नागरी पुरवठा मंत्री देखील राहिलेले आहेत. त्यामुळे Chhagan Bhujbal ज्या ज्या पक्षात गेले त्या त्या पक्षांमध्ये त्यांनी उपमुख्यमंत्रीपद पण भोगलेलं आहे, विविध मंत्रिपद देखील भूषवलेली आहे. तर काय घडलं होतं एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये? एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये Chhagan Bhujbal यांच्यासोबत जवळपास छत्तीस आमदार शिवसेनेचे बाहेर पडणार होते.
म्हणजे पाच नोव्हेंबरला हा जो किस्सा घडला होता, पाच डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव ला, त्यावेळी शिवसेनेत पहिल्यांदा फूट पडली आणि छगन भुजबळांसोबत छत्तीस आमदार बाहेर पडणार अशी चर्चा सुरू झाली. अर्थात त्यावेळी शिवसेनेची ताकद, बाळासाहेब स्वतः हयात होते, त्यामुळे ते एवढं सोपं नव्हतं. छत्तीस पैकी अवघ्या अठराच उरले, कारण की बाकी सगळे भीतीपोटी बाजूला झाले. नंतर अठरा पैकी अवघ्या बाराच सोबत आले, नंतर सहा सोबत आली, ती गोष्ट वेगळी. पण एकवीस डिसेंबरला मात्र प्रत्यक्षात हिवाळी अधिवेशनामध्ये शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी Chhagan Bhujbal यांनी कॅबिनेट मंत्री म्हणजे महसूल मंत्री म्हणून शपथ घेतली, तर त्यांच्यासोबत डॉक्टर राजेंद्र गोडे यांनी देखील शपथ घेतली. हे बंडखोर आमदार त्या ठिकाणी शिवसेनेचे होते आणि त्यांच्यासोबत आणखी कोणी शपथ घेतली होती तर अमरावतीच्या वसुधाताई देशमुख, आमगावचे भरत बाहेकर, ठाण्याचे शंकर नाम, बीडचे जयदत्त जयदत्त क्षीरसागर आणि धुळ्याच्या शालिनी बोरसे या सहा उपमंत्र्यांनी छगन भुजबळांसोबत शपथ घेतली. त्यावेळी मुख्यमंत्री होते सुधाकरराव नाईक. अर्थात त्यावेळी बाळासाहेब प्रत्यक्ष हयात होते, शिवसैनिकांची मोठी दहशत होती. Chhagan Bhujbal बाहेर पडल्यामुळं त्यांच्या जीवितास देखील धोका उत्पन्न झाला होता आणि शिवसेनेत मोठं फुटीचं महाभारत घडलं होतं. पहिल्यांदाच शिवसेना फुटली होती. लखोबा लोखंडे असा उच्चार देखील नंतर बाळासाहेबांनी छगन भुजबळांबद्दल केला. अर्थात त्यावेळी छगन भुजबळांनी सांगितलेला किस्सा फार महत्वाचा आहे. छत्तीस आमदार आपल्यासोबत होते, बाळासाहेबांच्या भीतीने अठराच उरले, नंतर बाराच राहिले आणि ही संख्या एक तृतीयांश पेक्षाही कमी होती. त्यामुळे आता आपली आमदारकी गेली, बोंबला सगळं संपलं असं म्हणून आम्ही निराश झालो आणि शिवसैनिकांपासून बाळासाहेबांच्या भीतीने आम्ही लपून बसलो होतो. पण कसं बसं वाचलो आणि नंतर मी आणि राजेंद्र गोंडे यांनी म्हणजे आम्ही दोघांनी त्यावेळी शपथ घेतली. उपमुख्यमंत्री म्हणून राजेंद्र सॉरी उपमंत्री म्हणून राजेंद्र गोंडे यांनी शपथ घेतली, तर राजेंद्र गोडे यांनी शपथ घेतली, तर Chhagan Bhujbal यांनी महसूल मंत्री म्हणून शपथ घेतली. अर्थात गोडे यांना गृह खातं त्यावेळी मिळालं होतं. आता हा सगळा प्रकार झाला. अर्थात विधानसभा अध्यक्षांसमोर ही शिवसेना फॅक्शन जे आहे तो न्यायनिवाड्यासाठी गोष्ट गेली. त्यावेळी काय नेमकं झालं तर मधुकरराव चौधरी हे त्यावेळी विधानसभेचे अध्यक्ष होते. नंतर त्यांचे सुपुत्र आपल्याला माहित असेल शिरीष चौधरी, अर्थात ते दोन वेळा मंत्री सॉरी आमदार देखील राहिलेले होते, एकदा अपक्ष एकदा काँग्रेसकडनं. आणि त्यांनी एक ऐतिहासिक निकाल दिला, तो निकाल अत्यंत महत्वाचा होता. म्हणजे आमदारांची संख्या अठरा म्हणजे फुटीर गटाला मान्यतेसाठी पुरेशी होती, त्यातील नंतर सहा फुटले आणि मग ती संख्या देखील एक तृतीयांश पेक्षा अधिक असल्यानं कोणीही अपात्र ठरत नाही असा निकाल मग मधुकरराव चौधरी यांनी दिला. अर्थात तेव्हा शिवसेनेचे संतप्त आणि आक्रमक आमदार अध्यक्षांच्या अगदी आसनापर्यंत जाऊन पोहोचले होते, पण तेव्हा मधुकरराव चौधरींनी एक बाणेदार उत्तर दिलं होतं की तुम्ही मला मारलात तरी चालेल पण मी माझा निर्णय बदलणार नाही. अर्थात हा निर्णय नंतर उच्च न्यायालय आणि मग सर्वोच्च न्यायालयाने देखील उचलून धरला. त्यामुळं नागपुरात शपथविधी सोहळा पार पडतोय हे काही पहिल्यांदा घडत नाहीये. तेहतीस वर्षांपूर्वी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये Chhagan Bhujbal आणि त्यांच्यासोबत त्यांच्या सहकार्याने देखील शपथ घेतली होती. त्यामुळे एकंदरीतच हा जर आपण आता विषय पाहिला तर तेहतीस वर्षांपूर्वी शिवसेनेत पडलेली फूट, नंतर दोन हजार पाच मध्ये नारायण राणे आणि त्यांच्या समर्थक आमदारांसह पडलेली फूट आणि तिसरी फूट म्हणजे दोन हजार बावीस मध्ये eknathshinde आणि त्यांच्या समर्थक आमदारांसह पडलेली फूट, अशा तीन शिवसेनेमध्ये फुटी पडल्या आणि नंतर तर अगदी शिवसेनाच थेट पोहोचली, जाऊन पोहोचली ती एकनाथ शिंदेच्याच पर्यंत आणि मग एकनाथ शिंदेनाच ती शिवसेना मिळाली, त्यांना चिन्ह मिळालं, इव्हन नुसतं चिन्ह मिळालं नाही तर पक्ष देखील मिळाला. त्यामुळे शिवसेना फुटीचं आणि हिवाळा हिवाळी अधिवेशनाचं हे एक असं नातं आहे जे अर्थात दुःखदायक नातं शिवसेनेसाठी आहे. आणि आता तेच Chhagan Bhujbal ज्यांनी शिवसेनेतून फुटून शपथ घेतली होती तेच Chhagan Bhujbal उद्या जो मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे त्यात राष्ट्रवादी ajitpawar यांच्या पक्षाकडून शपथ घेणार. तेव्हा हा आता एकंदरीत जर आपण पूर्ण विचार केला तर नागपुरामध्ये दुसऱ्यांदा हा शपथविधी सोहळा पार पडतोय, हेच या लाईव्हचं निमित्त. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.